नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Abhishek Bawne Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड भरती दोन हजार चोवीस करिता मराठी व्याकरणाचा हा प्रकार तुम्ही नक्की करून ठेवा, क्रियापद व त्याचे प्रकार, कारण हा प्रकारावर नेहमी प्रश्न आपल्याला येत असतो, कारण हे प्रकार संपूर्ण परीक्षेमध्ये विचारले जातात. तर त्यातील पहिला प्रकार पहा की कशाला काय म्हणतात. तर क्रियापद. मित्रांनो, क्रियापद म्हणजे काय, तर वाक्याची संपूर्ण क्रिया पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. काय म्हणतात? वाक्याची संपूर्ण क्रिया पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. बघा, आपण कोणत्याही पुस्तकातून उचललं नाही, आपण स्वतः अभ्यासून ती व्याख्या तयार केलेली आहे. त्याच्यातील उदाहरण बघा, तुम्हाला परफेक्टच होईल. गाय दूध देते. आता देते हे काय आहे? हे क्रियापद आहे. आपण फक्त एवढंच म्हटलं असतं गाय दूध, काही अर्थ समजला असता का? नाही, कारण अर्थच समजत नाही ना. गाय दूध देते तर देते या शब्दानं पूर्ण क्रिया पूर्ण केलेली आहे, म्हणून हा शब्द कोणता राहील? क्रियापद. काय म्हटलंय वाक्यात? वाक्याची संपूर्ण क्रिया पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. तर हा क्रियापद लक्षात आलं. त्यानंतर दुसरा उदाहरण पहा, आम्ही परमेश्वराची प्रार्थना. वाक्य पूर्ण झालं का? नाही, पण आता पूर्ण होणार का बरं? क्रियापद लागल्यावर. आम्ही परमेश्वराची प्रार्थना करतो म्हणजे वाक्यातील क्रिया पूर्ण कोणता शब्द करत आहे? हा करतो, म्हणजे हा क्रियापद. त्यानंतर तिसरा उदाहरण पहा, मुलांनी खरे बोलावे. मुलांनी खरे बोलावे, पूर्ण कोणी केली क्रिया? बोलावे याने, तर हा कोण आहे? क्रियापद. आमच्या घरी संध्याचे ढाल, आमच्या संघाचे ढाल, आमच्या संघाचे ढाल, काय क्रिया पूर्ण होत नाहीये, पण मी म्हटलं आमच्या संघाचे ढाल जिंकली, आमच्या संघाची ढाल जिंकली, तर जिंकली या शब्दाने तो अर्थ पूर्ण केलेला आहे. या प्रकारे आपण क्रियापदाला समजू शकतो. तर याला म्हणतात क्रियापद. वाक्याची संपूर्ण क्रिया पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. त्यानंतर त्याचा प्रकार पहा, सकर्मक क्रियापद. काय आहे? सकर्मक क्रियापद. तर ज्या वाक्यामध्ये कर्ता दुसऱ्या घटकावर क्रिया करतो म्हणजेच कोणते तरी काम करतो, त्या क्रियापदाला सकर्मक क्रियापद असे म्हणतात. प्रश्न महत्वाचा आहे, वाक्य महत्वाचं आहे. बघा, ज्या वाक्यामध्ये कर्ता दुसऱ्या घटकावर क्रिया करतो म्हणजे जो दुसरा घटक आहे त्या दुसऱ्या घटकावर तो क्रिया करतो, दुसऱ्या घटकावर काम करतो, त्या शब्दाला, त्या क्रियापदाला काय म्हणतात? सकर्मक क्रियापद असे म्हणतात. काय म्हणतात? सकर्मक क्रियापद. त्याचे उदाहरण पहा, तुम्हाला कंप्लीट बिलकुल माइंड फ्रेश होऊन जाणार आहे. तर पहा, पहिला पक्षी मासा पकडतो. हा जो पक्षी आहे, हा पक्षी या माश्यावर काय करतो आहे? हा मासा आहे, मासा समजा, या माश्यावर काय करतो आहे? पकडण्याची क्रिया करतो आहे, म्हणजे दुसरा कोणीतरी दुसऱ्या घटकावर काम करतो आहे, म्हणजे काय होईल? सकर्मक होईल. काहीतरी कर्म आहे, सकर्म म्हणजे कामासह, आहे का नाही? कामासह. त्यानंतर दुसरा उदाहरण पहा, गवडी धार काढतो, म्हणजे गवडी धार काढतो, धार काढण्यासाठी त्या गायीवर तो क्रिया करतो आहे, गायीवर काम करतो आहे. त्यानंतर राम आंबा खातो, राम आंबा खातो, आंब्यावर क्रिया करत आहे, सकर्म. म्हणजे ज्या ठिकाणी कर्म असतो, ज्या ठिकाणी कर्म दाखवला जातो त्याला म्हणतात सकर्मक क्रियापद, दुसऱ्यावर ज्या ठिकाणी क्रिया केली जाते. त्यानंतरचा प्रकार पहा, अकर्मक क्रियापद. काय पाहणार आहात? अकर्मक क्रियापद.
काय म्हणते या वाक्य? ज्या वाक्यामध्ये कर्ता दुसऱ्या घटकावर क्रियाच करत नाही, म्हणजेच कोणतेही काम करत नाही, तो फक्त आणि फक्त स्वतःवरच क्रियाशील असतो, त्या क्रियापदाला अकर्मक क्रियापद असे म्हणतात. बघा, म्हणजे ज्याच्यामध्ये काम नसतो, रिकामा असतो, तो फक्त स्वतःवर क्रिया करतो, त्याला काय म्हणतात? अकर्मक क्रियापद, म्हणजे ज्यामध्ये कर्म नसतो. तर उदाहरणाद्वारे तुम्हाला कंप्लीट होऊन जाईल. तर पहिलं उदाहरण पहा, मी रस्त्यात पडलो. कोणावर क्रिया केली का त्याने? नाही, मी स्वतःवरच क्रिया झालेली आहे. तर मी रस्त्यात पडलो हे काय अकर्म आहे. त्यानंतर तो बसला, कोणावर क्रिया केली का बसून? नाही, फक्त ते क्रिया त्याच्यावर झाली आहे, म्हणजे तो कोणता आहे? अकर्मक आहे. त्यानंतर तो दररोज शाळेत जातो, तो दररोज शाळेत जातो, तो कोणावर क्रिया करत आहे का? दुसऱ्या कोणत्या घटकावर काम करत आहे का? नाही, तो स्वतःचाच कर्म करत आहे, तो स्वतःवरच क्रिया करत आहे. याला म्हणतात अकर्मक क्रियापद. ज्यामध्ये दुसऱ्या घटकावर आपण काम करत नाही किंवा कोणताही कर्म करत नाही त्याला म्हणतात अकर्मक क्रियापद. त्यानंतरच पहा द्विकर्मक क्रियापद. काय पाहणार आहात? द्विकर्मक क्रियापद. बघा काय म्हणते या व्याख्या, द्वि म्हणजे काय रे? द्वि म्हणजे आहे दोन, द्वि म्हणजे काय होते? दोन. तर लक्षात ठेवायचे दोन कर्म, बरोबर. तर त्याच ठिकाणी ज्या वाक्यामध्ये दोन कर्म असतात, एक प्रत्यक्ष आणि दुसरा अप्रत्यक्ष कर्म असतो, त्या क्रियापदाला द्विकर्मक क्रियापद असे म्हणतात. काय म्हणतात? द्विकर्मक क्रियापद. काय म्हटलं? एक प्रत्यक्ष कर्म आणि दुसरा अप्रत्यक्ष कर्म. उदाहरणाद्वारे कंप्लीट रिसोल्युशन होऊन जाईल. तर पहिला उदाहरण पहा, आजीने नातीला गोष्ट सांगितली. आजीने नातीला गोष्ट सांगितली. आता आजीने नातीवर पहिला कर्म झाला तो अप्रत्यक्ष कर्म आहे, आणि त्यानंतर गोष्ट हा प्रत्यक्ष कर्म आहे. तर आजीने आधी नातीला घेतलं, नातीवर क्रिया केली, त्याच्यानंतर गोष्टीवर क्रिया केली. म्हणजे एक आणि दोन कर्म ज्या ठिकाणी झाले तो म्हणून कोणता क्रियापद झाला? द्विकर्मक क्रियापद त्या ठिकाणी होईल, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरच पहा, गुरुजींनी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकविले, बरोबर. गुरुजींनी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात. तर गुरुजी आधी विद्यार्थ्यांवर क्रिया करत आहेत, त्यानंतर व्याकरणावर क्रिया करत आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला दोन कर्म दिसतात त्याला काय म्हणतात? द्विकर्मक क्रियापद असे म्हणतात. त्यानंतरचा उदाहरण पहा, मुलीने भिकाऱ्याला पैसा दिला. मुलीने भिकाऱ्याला पैसा दिला. आधी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कर्म झाला, दुसरा प्रत्यक्ष कर्म झाला. म्हणजे आधी भिकाऱ्याला भिकाऱ्यावर क्रिया केली, त्यानंतर पैशावर क्रिया केली. म्हणजे दोन कर्म ज्या ठिकाणी केले त्याला म्हणतात द्विकर्मक क्रियापद. काय म्हणतात? द्विकर्मक क्रियापद असे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न पहा, संयुक्त क्रियापद. संयुक्त क्रियापद म्हणजे काय? आता संयुक्त म्हणजे काय रे? दोन. संयुक्त म्हणजे काय होते? दोन. आपण म्हणतो नाही का आमचं संयुक्त खातं आहे नवरा बायकोचं, त्याचप्रमाणे. तर संयुक्त क्रियापद काय असतं? ज्या वाक्यामध्ये दोन क्रियापद असतात, किती? दोन क्रियापद असतात, एक धातू असतो तर दुसरा पूर्ण क्रियापद असतो, पण पूर्ण अर्थ एकच असतो, त्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद म्हणतात. बघा किती सोप्या पद्धतीने की ज्या ठिकाणी दोन क्रियापद आहेत, एक धातू रूपेश आहे आणि दुसरा पूर्ण क्रियापद आहे, पण पूर्ण क्रियापदाचे दोन जरी क्रियापद असले तरी त्याचा अर्थ एकच होतो, त्याला म्हणतात संयुक्त क्रियापद. काय म्हणतात? संयुक्त क्रियापद म्हणतात. तर आता उदाहरणाच्या मार्फत पहा, क्रीडांगणावर मुले खेळू लागली.
क्रीडांगणावर मुळे खेळू लागली. आता खेळू हा काय, खेळ हा एक धातुसाधित शब्द आहे, धातूचा क्रियापद आहे आणि लागली हा एक सहाय्यक क्रियापद आहे, म्हणजे पूर्ण पूर्ण क्रियापद आहे. या ठिकाणी दोन क्रियापद आपल्याला पाहायला मिळले. हा खेळू खेळू हा धातू आहे आणि हा पूर्ण क्रियापद आहे. ठीक आहे, हा पूर्ण क्रियापद आपल्याला पाहायला मिळाला. तर दोन क्रियापद ज्या ठिकाणी येतात त्याला काय म्हणतात, संयुक्त क्रियापद म्हणतात. लक्षात राहील, संयुक्त क्रियापद म्हणतात. त्यानंतर दुसरा पहा, बाळा एवढा लाडू खाऊन टाक. खाऊन आणि टाक का नाही, आधी खाण मग टाक का नाही, या दोघांचा एकच अर्थ आहे, या दोघांची एकच क्रिया आहे. म्हणजे कोणता आहे, दोन क्रियापद दिलेले आहेत, त्याला काय म्हणतात, संयुक्त क्रियापद म्हणतात. लक्षात ठेवा, काय म्हणतात, संयुक्त क्रियापद असे म्हणतात. तर बाळा एवढा लाडू खाऊन टाक म्हणजे दोन क्रियापद आहेत, त्याला संयुक्त क्रियापद म्हणतात. लक्षात राहील. त्यानंतरचा प्रश्न पहा, उभयविध क्रियापद. काय म्हणतात, उभयविध क्रियापद. उभयविध म्हणजे काय रे, कासव आपण पाहिली असेल, कासव, कासव पाहिली का, कासव, कासव पाहिली, उभयविध असते कासव, ते जमिनीवर पण असते आणि पाण्यात पण असते, प्लस पाण्यात, लक्षात राहील, जमिनी आणि पाण्यातही राहते. तर कसं, त्याचप्रमाणे जे क्रियापद सकर्मक आणि अकर्मक ह्या दोन्ही प्रकारे वापरले जाते त्या क्रियापदाला उभयविध क्रियापद असे म्हणतात. काय म्हणतात, उभयविध क्रियापद असे म्हणतात. जे क्रियापद सकर्मक आणि अकर्मक ह्या दोन्ही प्रकारे वापरले जाते त्या क्रियापदाला काय म्हणतात, उभयविध क्रियापद असे म्हणतात. तर बघा सकर्मक अकर्मक कसं, उदाहरणाच्या मार्फत, त्याने दरवाजा, त्याने दार उघडले, त्याने दार उघडले. सकर्मक म्हणजे काय सांगितलं होतं, दुसऱ्यावर कर्म करणे. काय सांगितलं होतं, दुसऱ्यावर काम करणे, दुसऱ्यावर काम करणे म्हणजे सकर्मक. लक्षात राहील, दुसऱ्यावर काम करणे म्हणजे सकर्मक. त्याने घराचे दार उघडले म्हणजे दारावर त्यांनी क्रिया केली. आता त्यानंतर अकर्मक मध्ये पहा काय म्हणतो आहे, त्याच्या घराचे दार उघडले. आता कोणी उघडले, काय उघडले आपल्याला माहिती आहे का, नाही, पण क्रियापद मात्र या ठिकाणी दोन्ही सेमच वापरले आहेत. अकर्मक असू द्या की सकर्मक असू द्या, क्रियापद मात्र दोन्ही दोन्ही समान वापरले आहेत, बरोबर वापरले आहेत. तर हे कोणतं क्रियापद राहील, उभयविध क्रियापद राहील. लक्षात राहील. त्यानंतरचा उदाहरण पहा, रामाने धनुष्य मोडले. हे सकर्मक आहे का, रामाने दुसऱ्या घटकावर क्रिया केली ना, रामाने धनुष्य मोडले कारण रामाने दुसऱ्या घटकावर क्रिया केली. आता नंतर पहा इकडे अकर्मक मध्ये ते लाकडी धनुष्य मोडले, ते लाकडी धनुष्य मोडले. आता मला सांगा ते कसे मोडले, काय मोडले, कोणावर क्रिया केली गेली का स्वतःहून मोडले ते माहित नाही. ते कसेही मोडले असन, पण या ठिकाणी क्रियापद जो आहे सकर्मक आणि अकर्मक या पद्धतीने तो एकच वापरला आहे. तर कोणता क्रियापद असणार आहे इकडे, उभयविध क्रियापद या ठिकाणी असणार आहे. एवढं लक्षात ठेवायचं आहे. कोणतं राहील, उभयविध क्रियापद. त्यानंतरचा क्रियापदाचा प्रकार पहा, सिद्ध क्रियापद. काय म्हटलं आहे, सिद्ध क्रियापद. लक्षात ठेवा, सिद्ध क्रियापद की ज्या वाक्यांमध्ये क्रियापदांना प्रत्यय नसतात बरं का, ज्या वाक्यांमध्ये क्रियापदांना प्रत्यय नसतात, केवळ ते फक्त आणि फक्त धातू असतात, फक्त आणि फक्त धातू. आता धातू कसे असतात तुम्हाला माहित आहे. पहा मग त्यांना सिद्ध क्रियापद असे म्हणतात. तर पहा धातू हे असे असतात, जा, ये, कर, उठ, बस असे जे मूळचे धातू असतात त्यांना सिद्ध धातू असे म्हणतात. काय म्हणतात, सिद्ध. तर उदाहरणाच्या मार्फत पहा, तू अभ्यास कर, म्हणजे कर डायरेक्ट, त्याला काही आहे का लागलेलं नाही, फक्त तो एक धातू आहे कर. त्यानंतर तुम्ही तिकडे जा, जा हा एक काय सिद्ध आहे धातू आहे. त्यानंतर तू इथे बस. आणि क्रियापद जर करायचं असेल, बस या शब्दाचा क्रियापद पूर्ण क्रियापद काय होईल? बसावे, होय की नाही? बसावे, त्याने बसावा असं होऊ शकते ना, त्यांनी बसावा, विद्यार्थ्यांनी बसावा, है की नाही? बसावा होणार नाही पण बसावे है ना, त्यांनी बसावे, है की नाही, असं होईल. करचं काय होईल? करावे, होय ना, करावे, है ना. यांनी जाचं काय होईल? जावे, असं होईल की नाही? म्हणजे या या पद्धतीने होणार आहे. लक्षात ठेवलं, त्याला म्हणतात सिद्ध क्रियापद. त्यानंतरचा क्रियापद आहे प्रयोजक क्रियापद. काय आहे? प्रयोजक क्रियापद. प्रयोजक म्हणजे काय रे, की ज्या वाक्यामध्ये एक घटक दुसऱ्या घटकाला कृती किंवा काम करण्यासाठी प्रयोजित करते, उत्तेजित करते, त्या क्रियापदाला प्रयोजक क्रियापद असे म्हणतात. काय म्हणतात? प्रयोजक क्रियापद. आता उत्तेजित हा एक घटक आहे, हा घटक आहे, हा घटक या घटकाला काय म्हणते? असं कर तसं कर, म्हणजे आपल्या हातावर नाचवते. त्याचप्रमाणे समजा हा मदारी आहे, समजा कोण आहे हा? हा मदारी आहे आणि हा माकड आहे. तर हा मदारी या माकडाची रस्सी अशी ओढतो, त्याच्यानुसार तो नाचते का नाही? तो त्याचप्रमाणे आहे प्रयोजक क्रियापद. आता प्रयोजक क्रियापद कसं राहते उदाहरणाच्या मार्फत पहा. दुसऱ्याला प्रयोजित करणे बरं का, दुसऱ्याकडून काम करवणे म्हणजे कसं आहे. पहिला पहा, आई मुलाला हसवते, आई मुलांना हसवते. बाळ स्वतःवरून हसत आहे का? ही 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 करताय का? नाही, ते आई त्याला सांगत आहे, आई त्याला गुदगुद्या लावते आहे, त्याला हसवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तो स्वतःहून हसत नाही, त्याला हसवण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला प्रयोजित केलं जातं, त्याला उत्तेजित केलं जातं, त्याला म्हणतात प्रयोजक क्रियापद. काय म्हणतात? प्रयोजक क्रियापद. त्यानंतर तो मुलांना रडवतो. मुलं स्वतःहून रडत आहेत का रे? नाही, मुलं स्वतःहून रडत नाहीये, तो त्यांना रडवतो आहे, त्यांना मारत असेल, त्यांचे चिमटे घेत असेल नाही का, म्हणून ते रडायला लागली, म्हणून ते रडायला लागले की नाही मुलं, म्हणून त्याला म्हणतात प्रयोजक प्रयोजक क्रियापद. म्हणजे त्या कृती करण्यासाठी, तो काम करण्यासाठी त्याला उत्तेजित करणे. त्यानंतरचा आहे तो मुलांना खेळवतो. मुलं स्वतःहून खेळत आहेत का? नाही, मुलांना खेळणं आवडत नाही, पण तो मुलांना जबरदस्तीने खेळवतो आहे, प्रयोजित करतो आहे, उत्तेजित करतो आहे की हे कराच तुम्ही, त्याला म्हणतात प्रयोजक क्रियापद. आणि त्यानंतर आई बाळाला निजवते, है की नाही? आई बाळाला निजवते. बाळ स्वतःवरून निजला का नाही? तो तर खेळायला पाहत होता, पण आईला जायचं होतं बाहेर, म्हणून आईने बाळाला निजवलं आहे. बाळ स्वतःवरून निजला नाही. तर हे एक घटक दुसऱ्या घटकाला कृती करण्यासाठी किंवा कोणतेही काम करण्यासाठी प्रयोजित करते, उत्तेजित करते, त्याला काय म्हणतात? प्रयोजक क्रियापद असे म्हणतात. हे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट लक्षात आलं असेल. जर आवडलं तर नक्की कमेंट करून सांगावे, लक्षात ठेवा, नक्की कमेंट करा. ओके, त्यानंतरचा पहा, त्यानंतरचा आहे अनियमित किंवा गौण क्रियापद. काय म्हणतात? अनियमित किंवा गौण क्रियापद. तर अनियमित किंवा गौण म्हणजे काय, एवढंच लक्षात ठेवायचं, न नलगे नवे, है ना, न नलगे नवे नको, एवढंच लक्षात ठेवायचं. हे संपूर्ण लक्ष तुम्ही ठेवलं की ते अनियमित किंवा गौण क्रियापद आपल्याला पाहायला मिळतं. तर बघा, ज्या वाक्यातील क्रियापद नियमित नसतात, नियमित नसतात, म्हणजेच ते न, नाही, नवे, नलगे ह्या प्रकारातील असतात. त्या क्रियापदाला अनियमित किंवा गौण क्रियापद असे म्हणतात. बघा म्हटलं ना, न, नाही, नवे, नलगे हे शब्द लक्षात ठेवायचे, ते म्हणजे अनियमित किंवा गौण क्रियापदाचे असतील. तर उदाहरण पहा कसे राहतील यांचे. तर मुलांनी सतत खेळू नये, मुलांनी सतत खेळू नये, नये आला याच्यामध्ये म्हणजे अनियमित किंवा गौण. त्यानंतर सुज्ञास अधिक सांगणे नलगे, नलगे, तर नलगे आला तर हे अनियमित किंवा गौण. त्यानंतर या दरवाजाने जाऊ नको, या दरवाजाने जाऊ नको, न नाही नवो, ठीक आहे, नलगे नवे नको हे शब्द कशाचे येतात, हे अनियमित किंवा गौण क्रियापदाचे असतात. तर हे एवढं काही महत्वाचंच आहे, पण हे तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचे आहे, न नाही नवे नलगे. ओके, त्यानंतरचा पहा शक्य क्रियापद काय आहे, शक्य क्रियापद. ज्या वाक्यामध्ये कर्त्याला एखादे काम करणे शक्य होत असेल किंवा त्याची काम करण्याची शक्यता दर्शवली जात असेल त्या क्रियापदाला शक्य क्रियापद असे म्हणतात. काय म्हणतात, शक्य क्रियापद असे म्हणतात. म्हणजे कसं रे, म्हणजे एखादं काम करणे शक्य होणे, आता आपली शक्यता दाखवली जाते, बरोबर, शक्य होणे, एखादं काम करणं काय होणे, शक्य होणे, शक्यता दाखवणे, बरोबर. तर तोच आहे त्याच प्रकारातला आहे. उदाहरण पहा, तुम्हाला समजून जाईल की मला आता काम करवते, आता माझी शक्यता कुठेतरी जाणवत आहे, आधी मी काम करत होतो का नाही, आता माझी शक्यता जाणवत आहे, तर मला आता काम करवते, लक्षात ठेवा, मला आता काम करवते, आधी करवता येत नव्हतं पण आता काम करवते, ते झालं करवते, म्हणजे याच्यामध्ये काय दाखवलं आहे, शक्यता दाखवलेली आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर त्या आजारी माणसाला आता थोडे बसवते, तो आजारी माणूस आधी झोपूनच राहत होता, पण आता त्याची शक्यता वाढली आहे की तो आता बसते, म्हणजे आता त्याला थोडे बसवते, लक्षात ठेवलं. त्यानंतर मला दररोज वीस किलोमीटर चालविते, म्हणजे मी आधी दोन मीटर सुद्धा न चालणारा माणूस आता माझी शक्यता एवढी झालेली आहे की मी वीस किलोमीटर चालू शकतो. याला म्हणतात शक्य क्रियापद. एखादी गोष्ट शक्य होणे, एखाद्या गोष्टीची शक्यता दर्शवली जाणे, त्याला म्हणतात शक्य क्रियापद, लक्षात राहील. त्यानंतर पहा भावकर्तृक क्रियापद काय आहे, भावकर्तृक क्रियापद. बघा ज्या वाक्यामध्ये कर्ताच नसतो, कर्त्याला कोणी भावच देत नाही, अरे अरे मस्त वाक्य बनवली. ज्या वाक्यामध्ये कर्ताच नसतो म्हणजेच कर्त्याला कोणी भावच देत नाही त्या क्रियापदाला भावकर्तृक क्रियापद असे म्हणतात. काय म्हणतात, भावकर्तृक क्रियापद असे म्हणत असतात, लक्षात ठेवा. तर काय राहील उदाहरणाच्या मार्फत, मी घरी पोहोचण्यापूर्वीच सांजावले. काय काय सांजावले माहित नाही, पण सांजावले. पित्त झाल्यामुळे तिला आज मळमळते, मळमळते, काय मळमळते माहित नाही, कर्ता नाही, ज्या ठिकाणी कर्ता नाही तो भाव कर्तुक, ठीक आहे. त्यानंतर पुण्यात जाताना कात्रज जवळ उजाडले, पुण्यास जाताना कात्रज जवळ उजाडले. आता पुण्याला जात होतो तो कात्रज जवळ उजाडले मला, काय माहित नाही, यामध्ये कर्ताच नाही, तर कोणता आहे भाव कर्तुक, ज्यामध्ये कर्त्याला भावच देत नाही, आहे का नाही, ज्याला भाव नाही त्याला काही नाही, लक्षात आलं, त्याला म्हणतात भाव कर्तुक, लक्षात ठेवायचं आहे. तर मित्रांनो या प्रकारे आपण क्रियापद शिकलो आहे. याच्यामध्ये करण रूप आहे, करण रूप, त्यानंतर तुम्ही म्हणाल अकरण रूप, अकरण रूप हे सुद्धा आहे. तर काय, करण रूप म्हणजे होकार, लक्षात ठेवा, करण रूप म्हणजे होकार आणि अकरण रूप म्हणजे नकार. तर हेही त्याचे वाक्य ते राहिलेले आहेत, लक्षात ठेवा. तर मित्रांनो कसा वाटला आपला लेक्चर तर नक्की कमेंट करून सांगा. ओके, कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला या सर्व माहितींची पीडीएफ पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक पिनअप केलेली आहे, ती लिंक लवकरच जॉईन करून घ्या. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो.